नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण साबुदाण्याची खीर करणार आहोत, ती पण कुकरमध्ये. बरं, साबुदाण्याची खीर करताना खूप साऱ्या अडचणी येतात, जसं की ते साबुदाण्याचं बंच होतो, ते सेपरेट सेपरेट होत नाही किंवा साबुदाणा खाली चिटकतो, सारखा हलवत हलवत राहावं लागतो. या सगळ्या गोष्टींवर तोडगा आपण काढलेला आहे आणि या रेसिपीचं चॅलेंज देऊन आपण साबुदाण्याची खीर पाच मिनिटात करणार आहोत. तर मला नक्की सांगा तुमची साबुदाण्याची खीर, कमेंट करून सांगायचे की तुमची सुद्धा साबुदाण्याची खीर पाच मिनिटात झाली का. तर चला मग सुरुवात करूया साबुदाण्याची खीर कुकरमध्ये, ती पण पाच मिनिटात. आज आपण sabudanakheer करतोय, त्याच्यासाठी तर मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. हा भिजवून मी घेतलेला साबुदाणा आहे. ही ॲक्च्युली सुक्का असताना साबुदाणा अर्धा वाटी होता, भिजून एवढा झाला आहे. एक दोन तास भिजवला, व्यवस्थित भिजतो, काही गरज नाही जास्त भिजवण्याची. सुरुवातीला पाण्यात ठेवायचा दहा मिनिटं, परत पाणी काढून टाकायचा. दोन ते अडीच तासात आरामशीर साबुदाणा व्यवस्थित भिजतो. तर आता चला साबुदाण्याची खीर करायला सुरुवात करूया. बरं, साबुदाण्याची खीर करतोय ते आपण कुकरमध्ये करतोय, अगदी एका शिट्टीत आणि पाच मिनिटात. तर चला सुरुवात करूया. मध्ये sabudanakheer बनवते, त्याच्यासाठी मी इथं कुकर घेतलाय. आता कुकरमध्ये आपल्याला नाही का एक ते दोन चमचे ना आपल्याला तूप टाकायचंय. तर तूप मी टाकलंय. आता तूप काय टाकायचं मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही ही प्रोसेस नाही केली तर तुमच्या साबुदाण्याचे ना असे बंचेस होतात खूप सारे, वेगवेगळा होत नाही साबुदाणा. तर ते होऊ नये म्हणून आपण तूप टाकलंय आणि त्याच्यात आपण हे साबुदाणा परतून घेणार आहोत, जेणेकरून जर साबुदाण्यामध्ये पाण्याचं प्रमाण असेल तर ते निघून जातं. खूप जास्त असेल तर, थोडं तर असतं त्याच्यात, खूप जास्त असेल तर, आणि साबुदाणा ना सुट्टा सुट्टा होतो, असे बंचेस होत नाही. तर इथे एक ते दोन मिनटं मी हा साबुदाणा व्यवस्थित परतून घेणार आहे, अगदी एक ते दोन मिनटं, खूप जास्त वेळ नाही. करून हा साबुदाणा नाही का सुट्टा होईल आणि खीर तुमची चिकट होणार नाही, गुठळ्या होणार नाही साबुदाणाच्या असं बंचेसमध्ये. इथे साबुदाणा व्यवस्थित परतलाय. आता साबुदाणा परतण्या पाठीमागं उद्दिष्ट आहे एक म्हणजे साबुदाणा ह्याच्यात चिटकणार सुद्धा नाही तुमचा आता. तर आता जेव्हा साबुदाणा परतला याच्यात तेव्हा याच्यात आपण गरम दूध ॲड करतोय. इथं मी अर्धा लिटर दूध ॲड करते व्यवस्थित. आता काय करायचंय आपल्याला, हे साबुदाणा व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. तर हे हलवूया आधी आणि आता कुकरचं झाकण लावून आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत याची, जास्त नाही. आता इथे मी हा कुकर लावतीये आणि आपल्याला ह्याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. एक शिट्टीमध्ये हवा तसा आपल्याला साबुदाणा शिजतो हे लक्षात घ्या. तर चला एक शिट्टी काढून घेऊया मग.
तर आता इथं कुकरची शिट्टी पडून झाली आणि मी तुम्हाला दाखवते कसा शिजलाय आपला साबुदाणा. तर इथं पहा, मी तुम्हाला दाखवते, एकदम व्यवस्थित मऊ लुसलुशीत शिजतो आणि वेगवेगळा होतो, अजिबात त्याच्या खूप साऱ्या गुठळ्या होत नाही. तर पहा, इथं पहा, अप्रतिम शिजलाय आणि व्यवस्थित शिजलाय, एक नंबर शिजलाय. पहा, प्रत्येक साबुदाणा तुमचा वेगवेगळा दिसतो, इतका व्यवस्थित शिजतो आणि हे फक्त एका शिट्टीत होतं. तर आता काय करायचं आहे, आता गॅस आपला चालू करायचा आहे. शिट्टी पडल्यानंतर गॅस बंद करतो. तर इथे गॅस चालू करायचा. गॅस चालू केल्यानंतरून एक उकळी येऊ द्यायची पहिल्यांदा आणि मग आपण साखर ॲड करणार आहोत. जर तुमचं साबुदाणा म्हणजे कुकर काढून वेळ झाला नसेल आणि साबुदाणा आणि दूध गरम असेल तर लगेच ॲड केली तरी साखर चालते. तर मी ते साखर ॲड करून घेते. तर आता व्यवस्थित बारीक गॅसवर एक ते दोन मिनटं आपल्याला फक्त हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. अगदी ठीक होते साबुदाण्याची खीर, अजिबात पातळ होत नाही आणि अप्रतिम लागते. तर चला आता व्यवस्थित साखर मेल्ट होऊ देऊयाची. आता नाही का इथे साखर ना एकदम व्यवस्थित मेल्ट झाली आहे. त्या टायमाला आपण ह्याचे ड्रायफ्रूट्स ॲड करतोय. तुम्ही हवे असतील तर तळून घेतले तरी चालते चालतात. मी इथं काजू बदाम आणि पिस्ता ॲड केला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही चारोळ्या किशमिशसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे मनुके. तर चला आता ड्रायफ्रूटसुद्धा एक ते दोन मिनटं असंच शिजवून घ्यायचं. म्हणजे काय होतं की व्यवस्थित तुमची ड्रायफ्रूटची चवसुद्धा त्या खिरीमध्ये उतरते आणि भारी लागते खीर. तर चला व्यवस्थित होऊ देऊया. आता टोटल आपल्याला किती मिनिट लागला मी तुम्हाला सांगते. तुम्हाला तुपात परतायला एक दोन मिनटं लागतात किंवा एक मिनटं इनफ होतो. त्याच्यानंतर शिट्टी पडायला फक्त एक मिनटं लागतो. आपण साखर टाकून उकळून घेतो दोन मिनटासाठी आणि त्याच्यानंतर बदाम टाकल्यावर आणखी दोन मिनटं उकळतो. टोटल पाच मिनटं लागले. ह्या पाच मिनटात तुम्हाला हवी तशी ती खीर तयार होते. आणि कुकरमध्ये असल्यामुळं ना चिटकायचं टेन्शन असतं ना गुठळ्या होण्याचे टेन्शन असतं, एकदम व्यवस्थित खीर तुमची तयार होते. तर इथं आता ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरून मी इथं एक ते दोन मिनटं आणखी असंच उकळून घेणार आहे, जेणेकरून त्या ड्रायफ्रूटचा फ्लेवर त्या खिरीत उतरावा. व्यवस्थित होते खीर. तर चला मग वाट पाहूया. आता मी याचे ड्रायफ्रूट्स टाकले तर तुम्हाला केशर टाकायचं असेल तरी टाकू शकता. खरं तर साबुदाण्याच्या खिरीमध्ये केशरचं काही काम नाही, केशरची काही गरज नाही, पण तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्की टाकू शकता. वेलचीनी पुरेशी चव येते साबुदाण्याच्या खिरीला. तर चला एकदम व्यवस्थित आता इथं होत आली आपली खीर ही. तर आता आपली इथं खीर होत आली आहे. त्या टायमाने मी याच्यात वेलची पूड ॲड करते. तर या पद्धतीने. तर आता गॅस बंद करून टाकलाय मी.
आणि आपण खीर आता साईडला काढून घेणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, साबुदाणा जेव्हा तुमची खीर खूप गरम असते तेव्हा साबुदाणा तुम्हाला वर दिसत नाही, जसं आत्ता दिसत नाहीये तसा. पण जसे जसं खीर थंड होत जाते तसं तसं खीर थिक होत जाते आणि ही खूप मलाईदार अशी आपली खीर तयार झाली आहे. तर चला आता साईडला काढून घेऊया. तर आता आपण खीर काढून घेतो व्यवस्थित. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी मलाईदार होते. तर पहा अप्रतिम होते या पद्धतीने. सेपरेट तुमचा साबुदाणा दिसतो, अजिबात गुठळ्या दिसत नाही. तर पहा अप्रतिम झाली आहे, अशीच झाली पाहिजे आपली सर्व खीर. चला तर मग मी सगळी काढून घेते साईडला. तर इथे मी सर्व खीर साईडला काढून घेतली आहे. तर इथे मी त्याच्यात थोडीशी ड्रायफ्रुट्स ॲड करते. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही ॲड करू शकता आता ड्रायफ्रुट्समध्ये. तर पहा अप्रतिम झाली आहे. उपवासाला स्वादिष्ट अशी किंवा नैवेद्याला तुमच्या sabudanakheer तयार आहे. तर पहा अप्रतिम झाली आहे. नक्की ट्राय करा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पहा अप्रतिम दिसत आहे.